नमस्कार. आज 27/11/2025 रोजी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरी व कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी मंडळस्तरीय शेतकरी मेळावा खेड तालुक्यातील खोपी या गावी पार पडला. सदर कार्यक्रमामध्ये उपस्थित शेतकऱ्यांना विविध लाईव्ह जिवंत देखावे शिवाय प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शेतकऱ्यांनी विविध विचारलेल्या त्यांच्या दैनंदिन जीवनातील प्रश्नांची तिथं विद्यापीठच्या तांत्रिक टीमने अतिशय समर्पक अशी उत्तरं दिली व लोकांचे समाधान केले. असंच याच माध्यमातून शेतकऱ्यांचा एक ग्रुप तयार करून विद्यापीठाशी त्यांना संलग्न करून भविष्यात देखील त्यांना शेती करताना येणाऱ्या अडचणीचं निराकरण विद्यापीठामार्फत केलं जाईल, असं डॉक्टर उरोडेकर साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आश्वासन दिलं. शिवाय सर्वांच्याच प्रयत्नानं आजचा कार्यक्रम हा इथं यशस्वीपणे पार पडला.
कोकण कृषी विद्यापीठ दापोली व रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरी, त्याचबरोबर कृषी खाते महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने मंडळनिहाय कृषी मेळावे आज यशस्वीरित्या खोपी येथे पार पडला. त्यासाठी उत्स्फूर्त शेतकऱ्यांनी प्रतिसाद देऊन त्या प्रतिसादाबरोबर बँकेच्या विविध कर्ज योजना आम्ही शेतकऱ्यांना सहज सुलभ अशा सांगितल्या. त्या शेतकऱ्यांनी संपूर्णपणे त्याचा लाभ घ्यावा व योजना बँकेपर्यंत बँकेच्या योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेऊन यशस्वीरित्या कर्ज पुरवठा आणि शेतकरी समृद्ध व्हावा असे आजच्या मेळाव्याचे फलित आहे.
नमस्कार, मी खोपी ग्रामस्थ विनोद भोसले. आम्हा ग्रामस्थांना आणि इथे जे बहुमूल्य कृषी विद्यापीठ दापोली तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक रत्नागिरी यांनी जे मोलाचे संयुक्तरित्या जे शेतकरी मेळावा जो संपन्न केला, एकदम उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला, चांगलं सहकार्य मिळाले, चांगली माहिती मिळाली. याचा उपयोग आम्ही ग्रामस्थ तसे इतर ग्रामस्थांना आम्ही कळवू. असाच कार्यक्रम त्यांनी वारंवार कधी अधूनमधून वेळ मिळाला तर जरूर करावा. त्यांचं बहुमूल्य विचार आम्हाला मांडले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.